नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवरील तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेतून घराघरात लोकप्रिय झालेली अभिनेत्री अक्षरा म्हणजेच अभिनेत्री शिवानी रांगोळे, तिने नुकतंच तिच्या चाहत्यांसोबत एक आनंदाची बातमी शेअर केली आहे. शिवानी पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. मात्र यावेळी ती तिच्या सासूबाई मृणाल कुलकर्णी यांच्यासोबत झळकणार आहे. याबाबत शिवानीने एक पोस्ट शेअर करत ही माहिती दिली आहे. शिवानी रांगोळे आणि मृणाल कुलकर्णी, अभिनेता शिवराज वायजळ हे कलाकार कोहम याचं अभिवाचन करणार आहे. गोनी दांडेकर यांच्या संत साहित्यावर कोहम हे आधारित आहे. याचं वाचन स्वतः शिवानीचा नवरा विराजस कुलकर्णीने केलं आहे. 10 जुलैला या अभिवाचनाचा शुभारंभाचा प्रयोग मुंबईमध्ये पार पडला आहे. एक नवा अनुभव तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. अभिवाचन आणि नाट्य यासहित 17 जुलै रात्री 8 वाजता the studio, Nita Mukesh Ambani sector येथे भेटूया, अशी पोस्ट शिवानीने शेअर करत ही माहिती चाहत्यांबरोबर शेअर केली आहे. कोहमच्या संपूर्ण टीमला मनोरंजन कला विश्वातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.